काही प्रवेश लवकर होतील प्राथमिक चर्चा सुरू आहे आमच्या नेत्यांच्या बरोबर सुद्धा त्यांची चर्चा झालेली आहे आणि नेत्यांचा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे लवकरच ती सुद्धा होईल नगरसेविका एकच गेल्या एकच का हो एकच नगरसेविका ज्या आमच्या बरोबर होत्या त्या गेल्या बाकी सगळे नगरसेवक आमच्या बरोबर आहेत आम्ही काय अशी स्पर्धा लावणार नाही की तुम्ही आमच्यातली एक नगरसेविका नेल्या तर तुमच्या दोन आम्ही आणतो मला ते काही अवघड नाही करायचं म्हटलं तर पण मला ती स्पर्धा आमच्या आमच्यात करायची नाही महायुतीमध्ये त्यामुळे आम्ही संयमी आहोत पण अशीच भूमिका जर मित्र पक्षांची राहिली तर मग आम्हालाही आमच्या पद्धतीची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करू परंतु हे सिड का नाही हे काय ठरवेल असं असून परवा आमचे प्रयत्न सुरू आहेत एक प्राथमिक बैठक आमची झाली मी होतो खासदार नितीन काका होते अतुलबाबा होते आमदार महेश शिंदे होते आमची चर्चा झाली आमचं एक नक्की ठरलं की त्या त्या विधानसभा मतदारसंघात आपण त्या त्या आमदारांचं म्हणणं पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे त्यांचं काय मत आहे आणि मग त्याप्रमाणे पुन्हा राहिलेले आमचे जे काय तिन्ही मंत्री मोदय नव्हते त्या बैठकीला अतुलबाबा तिघांची वेळ घेणार आहे ते तिघांची एकत्र वेळ घेऊन आम्ही परत एकदा बसू आमचा प्रयत्न राहील जिथं शक्य आहे तिथं माहिती करायची पण समजा नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढू वादविवाद नको ओढाताने नको ह्याचाकीची नको अशी माझी तरी भूमिका आहे पालकमंत्री म्हणून